नागपूर येथील हिवाळी अधिवेशन सुरू झाले असून या अधिवेशनाच्या केंद्रस्थानी आहे विधानमंडळातील विरोधी पक्षनेतेपदाचा न संपणारा पेच. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच गेल्या वर्षभरापासून विधानसभेचे आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद रिक्त आहे. यावरून महाविकास आघाडी आक्रमक झाली असून त्यांनी सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकत आपला तीव्र रोष व्यक्त केला. एक वर्षापासून हे पद रिक्त का? नियमांचा पेच नेमका काय? आणि आता चर्चेत असलेले आदित्य ठाकरे यांचे नाव या पेच प्रसंगाला कोणते राजकीय वळण देणारे? चला पाहूया या संपूर्ण वादाचे राजकीय विश्लेषण. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहतात Bol M H. आठ डिसेंबर रोजी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली, परंतु विरोधी पक्षनेते पदाच्या रिक्ततेमुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी परंपरेनुसार असलेल्या सरकारी चहापानाच्या आमंत्रणाकडे पाठ फिरवली आणि बहिष्कार टाकला. या बहिष्काराचे कारण स्पष्ट करताना महाविकास आघाडीचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सत्ताधारी महायुतीवर जोरदार टीका केली. वडेट्टीवार यांची टीका आणि दावे म्हणजे विरोधी पक्षनेते पद हे संवैधानिक पद आहे आणि ते रिक्त ठेवून सत्ताधारी संविधानावर अविश्वास दाखवत आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात इतक्या प्रदीर्घ कालावधीसाठी विरोधी पक्षनेते पद पहिल्यांदाच रिक्त ठेवण्यात आले. हे तुमचा मनमानी कारभार आहे आणि असे चालणार नाही, असे म्हणत त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. वडेट्टीवार यांनी विरोधी पक्षनेता नेमण्यासाठी सरकारची नियत ठीक नसल्याचा आरोप केला आणि तुम्हाला विरोधी पक्षनेता नेमण्यासाठी नेमकं दुःख काय असा प्रश्न विचारला. वडेट्टीवार यांनी विरोधी पक्षनेतेपदासाठी दहा टक्के आमदारांची अट लागू होत नाही असाही दावा केला. विरोधी पक्षाच्या टीकेनंतर सत्ताधारी पक्षांकडूनही स्पष्टीकरण देण्यात आले. राम शिंदे यांनी या वादावर प्रतिक्रिया देताना सांगितले की विरोधी पक्षांकडून विरोधी पक्षनेते पदासाठीचा प्रस्ताव सादर झालाय. मात्र त्यांनी हेही स्पष्ट केले की लोकशाहीत सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोन्ही महत्त्वाचे आणि यावर योग्य वेळी निर्णय घेतला जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना उत्तर देताना स्पष्ट केले की विरोधी पक्षनेत्यांचा निर्णय हा सर्वस्वी अध्यक्ष महोदयांच्या अखत्यारीत असतो. विरोधी पक्षनेते पदासाठी आमचा आग्रह आणि दुराग्रह नाही, असेही त्यांनी नमूद केले. विरोधी पक्षनेते पद रिक्त का? दहा टक्केचा नियम काय सांगतो? विरोधी पक्षनेते पदावर दावा करण्यासाठी दोनशे अठ्ठ्याहत्तर जागा असलेल्या विधानसभेत एकूण जागांचा किमान दहा टक्के जागा म्हणजे एकोणतीस आमदार असणे आवश्यक आहे. सध्या महाविकास आघाडीतील कोणत्याही पक्षाकडे स्वतंत्रपणे एकोणतीस आमदार नाहीत. ठाकरे गटात वीस आमदार, काँग्रेस सोळा आमदार, शरद पवार गटात दहा आमदार.
विधान परिषद येथेही दहा टक्के नियमानुसार किमान आठ आमदार काँग्रेस विरोधी पक्षनेतेपद मिळू शकते, कारण त्यांच्याकडे आठ आमदार आहेत. मात्र दोन्ही सभागृहांचे पद रिक्त असल्यामुळे पेच कायम आहे. या सर्व राजकीय वादाच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत आता विरोधी पक्षनेते पदासाठी नावावरून मोठी चर्चा सुरू झाली आहे. शिवसेना ठाकरे गट या पदासाठी आग्रही आहे. गेल्या काही दिवसांपासून अनुभवी आणि आक्रमक नेते म्हणून ओळखले जाणारे भास्कर जाधव यांचे नाव विरोधी पक्षनेते पदासाठी चर्चेत होते. मात्र आता भास्कर जाधव यांचे नाव मागे पडले असून आमदार आदित्य ठाकरे यांचे नाव विरोधी पक्षनेते पदासाठी जोरदार चर्चेत आले. उद्धव ठाकरे स्वतः आदित्य ठाकरेंना हे पद मिळावे यासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती आहे. यासाठी ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्याची शक्यताही वर्तवली जाते. विरोधी पक्षनेते पदाच्या पेचामुळे नागपूरचे हिवाळी अधिवेशन अत्यंत वादळी ठरण्याची चिन्हे आहेत. महाविकास आघाडीने बहिष्काराचे हत्यार उपसून सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न केलाय. एका बाजूला संवैधानिक पदाची रिक्तता तर दुसऱ्या बाजूला राजकीय महत्वाकांक्षेपोटी आदित्य ठाकरेंच्या नावाचा आग्रह, यामुळे हा पेच आणखी गुंतागुंतीचा झालाय. महाराष्ट्राच्या लोकशाही परंपरेत विरोधी पक्षनेत्याचे पद हे लोकशाहीचा आधारस्तंभ मानले जाते. त्यामुळे हे पद भरले जाणे केवळ नियमांसाठी नव्हे तर प्रशासकीय पारदर्शकतेसाठीही आवश्यक आहे. विधानमंडळातील विरोधी पक्षनेते पद रिक्त ठेवण्यामागील तांत्रिक अडचण खरी असली तरी हे पद त्वरित भरण्यासाठी नियमांऐवजी राजकीय औदार्य दाखवणं हेच लोकशाही मूल्यांसाठी अधिक महत्त्वाचं आहे का? यावर तुमचं काय मत आहे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Bol M H YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.